नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या नेमकं काय चाललंय गं तुझं? यावरती ऐश्वर्या खूप चालाकीने जानकीला उत्तर देते आणि म्हणते, माझं कुठं काय चाललंय, माझं काहीच नाही चाललं. काय आहे ना, कधी कधी आपल्याच दिव्याखाली अंधार असतो गं. आपण दुसऱ्याला शहाणपण शिकवायला जातो पण स्वतःच्याच घरामध्ये मात्र दुर्लक्ष करायला लागतो. आता हा टोमणा ऐकून जानकीला मात्र प्रश्न पडलेला आहे की नेमका ऐश्वर्याच्या मनामध्ये नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न जानकीला इथे पडला आहे आणि ती तिच्याकडे पाहते. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की ऐश्वर्या गार्डनमध्ये आलेली आहे. जी मुलगी मंदिरामध्ये जानकी आणि शर्वरीला भेटली होती तीच मुलगी इथे ऐश्वर्याला भेटायला आलेली आहे. तर ऐश्वर्यानेच हा प्लॅन आखलेला आहे. तर यावरती ऐश्वर्या तिला म्हणते, मग काय भावी काळाची आई साहेब, काय चाललंय तुमचं, कसं चाललंय नाटक? यावरती ती म्हणते की तुम्ही अगदी जसं सांगितलं होतं तशाच्या तसं मी नाटक सुरू केलेलं आहे आणि त्यांना ते पटलेलं सुद्धा आहे. यावरती ऐश्वर्या त्या मुलीला म्हणते, आपल्याला हे नाटक तोपर्यंत सुरू ठेवायचं आहे जोपर्यंत ती शर्वरी आणि जानकी यामध्ये फसत नाहीत, आणि त्या दोघी यामध्ये फसल्या की मी माझा पुढचा घाव घालणार, म्हणजे मला घाव घालायला सोपं जाईल. आता ह्या वादळाला कशी सामोरे जाईल जानकी आणि शर्वरी पाहायला इंटरेस्टिंग होणार.